Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा राहूड घाट बनलाय मृत्यूचा सापळा;भीषण अपघातांची मालिका; नागरिकांचा संताप अनावर. राहूड घाट पुन्हा एकदा मृत्यूचा सापळा ठरत असून आज सकाळपासूनच सलग 3 अपघात घडल्याने परिसरात खळबळ उडाली आहे. वारंवार होणाऱ्या या अपघातांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. पहाटे 9च्या सुमारास नाशिकहून मालेगावकडे जाणाऱ्या पत्र्यांच्या रीलने भरलेला कंटेनर RJ 14 GP 6244 तीव्र उतारावर ब्रेक फेल झाल्याने पलटी झाला. या घटनेत चालक व त्याचा सहकारी गंभीर जखमी झाले असून त्यांना बजरंग रुग्णवाहिकेतून तातडीने रुग्णालयात हलविण्यात आले. कंटेनरमधील जड रील्स रस्त्यावर विखुरल्याने काही काळ संपूर्ण वाहतूक ठप्प झाली. दरम्यान रस्ता मोकळा करण्याचे काम सुरू असतानाच आणखी एक टँकर अपघातग्रस्त झाला. ऑइलने भरलेला टँकर तीव्र वळणावर नियंत्रण सुटल्याने भिंतीवर आदळला. यात चालक जखमी झाला असून टँकरमधून गळालेल्या तेलामुळे रस्ता अत्यंत घसरडा झालाय. परिणामी वाहतूक एकेरी मार्गाने वळवावी लागली. त्यामुळे घाटात मोठी वाहतूक कोंडी निर्माण झाली. संध्याकाळी 5:30च्या सुमारास दिलीप अशोक देवरे, राहणार निंबोडा, हा शेतकरी ट्रॅक्टर MH 41 9679 दुहेरी ट्रॉलीत फीड घेऊन जात असताना रस्त्यावर सांडलेल्या ऑइलमुळे ट्रॅक्टर घसरून भिंतीवर आदळला. ट्रॉली पलटी होऊन फीडच्या गोण्या रस्त्यावर विखुरल्या गेल्या. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. दरम्यान घाट परिसरात रात्रीच्या वेळी आणखी 3 हलक्या वाहनांचे अपघात झाल्याचीही माहिती समोर येत आहे. गेल्या काही दिवसांपासून राहूड घाटात दररोज 3 ते 4 अपघात घडत असल्याने हा घाट अपघातांचा अड्डा बनलाय. काही दिवसांपूर्वी उमराणे प्रेस क्लबच्या वतीने स्मशानभूमी परिसरात लक्षवेधी उपोषण करून या गंभीर प्रश्नाकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यात आले. मात्र प्रशासनाने दिलेल्या 15 दिवसात उपाययोजना या आश्वासनानंतर आज पुन्हा सलग अपघात घडल्याने नागरिकांचा संताप उद्रेक झालाय. स्थानिकांचा एकच प्रश्न, पुढील 15 दिवसात आणखी किती जीव जाणार? राहूड घाटातील वाढत्या अपघातांमुळे नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत होऊन प्रशासनाच्या निष्क्रियतेवर जनतेत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांनी तातडीने प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.